हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? तर आज मस्त असं देवदर्शनाने सुरुवात करूया. इकडे देवपूजा झालेली माझी आणि दोघं बाजूला दिवे लावले देवाजवळ. तर एक माझी नेहमीचा जो दिवा आहे तो मी देवाजवळ लावत असते आणि दुसरी जी आरती पंचआरती ती चांदीची, तर ती मी आता हल्लीच लावायला लागली म्हणजे. आणि एका ठिकाणी मी वाचलं होतं की चांदीचा दिवा जर आपण त्यामध्ये तुपाची वात करून लावली तर घरात जी मुलं छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड करतात किंवा थोडाफार जो म्हणजे चिडचिडेपणा घरात असतो किंवा वाईट शक्ती असतात तर त्या नाश पावतात असं मी वाचलं होतं. तर म्हटलं चला आपणही लावून देऊ आहे चांदीचा दिवा. तर या ठिकाणी आता मग इकडे वळली आहे किचनकडे. आणि कसं आहे ना की पटापट अशी कामं कशी करून घ्यायची आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एकदा का आपण एका कामाला लागलो ना की ते काम संपलं की दुसरं काम लागलीच हातात घ्यायचं. तर मधल्या वेळात आपण जर का मोबाईल घेतला तर आपण जे मुलांना बोलत असतो तर तेच आपल्याही बाबतीत घडतं की बऱ्याच जणी आता विचार करतील की आपण स्वतः बघायचं की आपणही जर मोबाईल आता बघायला लागलो तर बघतच राहतो, इन्स्टाची रील जर बघायला लागलो बघत राहतो, कुठलीही गोष्ट बघा. तर जर का आपण असे कामं केले पटापट एकामागे एक तर पटकन पण होऊन जातात. अगदी 2 तासात पूर्ण घर आपलं व्यवस्थित आवरलं जातं आणि सगळी कामंही जागच्या जागी होऊन जातात. आणि नंतरचा खूप सारा वेळ आपल्याकडे असतो, त्या वेळात आपण बघू शकतो. पण जर का एक काम केलं आणि लागलीच आपण थांबलो, मग थोडंसं मोबाईल बघितला असं वाटत असतं. कारण जसं मुलांना व्यसन लागलेलं असतं ना मोबाईलचं, तसं आपण जर स्वतःवर पण कंट्रोल केला ना तर पटकन सारी कामं होऊन जाणार आहेत. तर या ठिकाणी आता किचन ओटा गॅस मी स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर भांडी धुवून घेते इकडे. माझ्याकडे आता सध्या कामवाली बाई वगैरे नाही आहे, सगळी घरातली कामं मीच करत असते. तर या ठिकाणी आता भांडी वगैरे धुवून घेते स्वच्छ, म्हणजे मग ते भांड्यांचंही काम होऊन जाईल आणि इकडे किचन ओटा गॅसही आपलं क्लीन झालेलं आहे. त्यानंतर लागलीच सिंक वगैरे पण मी घासून घेत असते, म्हणजे तेलकट चिकट जे असतात डाग ते लागलीच निघून जातात आणि असा वास पण येत नाही कुबट वगैरे. आणि सगळं पाणी वगैरे स्वच्छ करून किचन ओटा गॅस पुन्हा एकदा व्यवस्थित पाणी वगैरे काढून घेतलं आहे मी. तर इकडे आता हे किचनची कामं माझी आवरली गेलीत आणि तोपर्यंत मी कपडे पण धुवायला लावलेले होते म्हणजे मशीनमध्ये, आणि ते पण म्हटलं आता वाळत घालून देऊया म्हटलं, कारण एकदा का मशीनमध्ये कपडे राहिले की ते तसेच राहतात. मग बराच वेळ असं वाटतं की टाकू टाकू धुतले तर गेलेत आपले कपडे, पण तसं न करता लागलीच एकामागे एक कामं केली ना की पटापट होतात. तर कामाचं जर का आपण नियोजन करून ठेवलं ना तर त्याचाही आपल्याला फायदा होतो की एक काम करतानाच दुसऱ्या कामाचा विचार करून ठेवायचं की आता काय करायचं आहे आपल्याला. त्यानंतर इकडे राजचं चाललेलं होतं की तो ना स्विमिंगला जायचा, त्याचे स्विमिंग क्लासेस तर जेव्हा चालू होते तर त्याची स्किन थोडी टॅन झालेली होती आणि तो होम रेमेडी त्याची त्याची तयार करत होता काहीतरी डाळीच्या पिठापासून.
केला.
तर त्याला म्हटलं अजिबात घाण करायची नाही किचन ओट्यावर, व्यवस्थित कर म्हटलं. तर त्यानंतर मग सगळं सकाळी तर आवरलेलं होतं, पण पुन्हा एकदा मी झाडू वगैरे लावून घेते, म्हणजे मग केस वगैरे जे थोडेफार उडून वगैरे आलेले असतात, कारण सध्या आता उन्हाळा ना तर खूप अशी हवा येत असते खिडक्यांमधून किंवा बाल्कनीच्या दारातनं. तर मग पुन्हा एकदा थोडा झाडू मारून घेते आणि क्लीन करून घेते मी.
म्हणजे मग दिवसभर काही झाडू लावायची गरज राहत नाही मला. आणि कसं आहे, मी कामं करताना शक्यतो रॅपरन बांधूनच कामं करते. म्हणजे मग म्हणजे खास करून स्वयंपाक किंवा भांडी वगैरे घासताना, कारण मग जे भांडी घासताना जे शिंदोळे वगैरे आपल्या अंगावर उडतात ना, त्यामुळे आपले कपडेही खराब होत नाही. आणि स्वयंपाक करतानाही जो फोडणीचा वास वगैरे आपल्या कपड्यांना लागतो, त्यामुळे असा वेगळा स्मेल आपल्या याच्यातनं यायला लागतो जिरे मोहरीचा. तर तसं नको व्हायला म्हणून मग मी ॲप्रन वापरत असते. कारण आपलेच कपडे व्यवस्थित राहतात, म्हणजे मला आवडत नाही असे कपड्यांना हात वगैरे पुसलेले, त्यामुळे कपडेही खराब होतात आणि आपल्यालाही चांगलं वाटत नाही. तर या ठिकाणी आता सगळं हॉल आणि ते सगळं आवरून झाल्यानंतर कपडे होते तर कपड्यांच्या घड्या घालायच्या होत्या मला. आणि त्या पण मग म्हटलं चला आता बसल्या बसल्या आधी घड्या घालून घेऊया आपण. तर रोजचेच कपडे काढून आपण जर का घड्या घालून घेतल्या ना तर कपड्यांचाही खूप असा पसारा होत नाही आणि जागच्या जागी सगळ्यांचे कपडे ठेवून द्यायची लागलीच. तर ह्या सवयी जर आपण ठेवल्या ना तर पटकन कामं पण होऊन जातात आणि वस्तूही आपल्याला जागच्या जागी भेटून जातात. आता मिस्टरांचे जे कपडे आहेत तर त्याच्या मी एवढ्या काही व्यवस्थित म्हणजे थोड्याशा अशाच घड्या घालते, खूप अशा व्यवस्थित नाही घालत, कारण ते मला प्रेसला द्यायचे आहेत म्हणून फक्त असे व्यवस्थित फक्त फोल्ड करून ठेवून देते. तर ते बाजूलाच ठेवते, म्हणजे मग ते पिशवीत टाकून ठेवते मी लागलीच. आणि मग बाहेर जेव्हा मी जात असते तेव्हा मग घेऊन जायचे आणि टाकून यायची, म्हणजे ते काम पण एक होऊन जातं, कारण 1 ते 2 दिवसात ते देतात कपडे वगैरे प्रेस करून. त्यामुळे मग इकडे आता राजचे कपडे वेगळे ठेवते आहे, परत माझे वेगळे, यांचे वेगळे, असे कपडे शॉर्टेज करून ठेवून देते वेगळे वेगळे, म्हणजे मग पटकन सापडतात आणि मुलांनाही पटकन सापडतात, मग घोळ होत नाही. पुन्हा हातरुमालं, मोजे वगैरे ते पण व्यवस्थित एका साईडला ठेवले ना तर पटकन सापडतात. तसंच आपल्या पोळ्यांचा रुमाल वगैरे किंवा पुसायचे कापडं, बेडशीट असे त्या जागच्या जागी ठेवून देते मी लागलीच. ते झाल्यानंतर मग सगळी कामं आटोपली होती आणि नंतर माझा जे काम असतं म्हणजे माझं शिवणाचं किंवा दुसरं काही मला करायचं असेल किंवा बाहेर जायचं असेल तर ते कामं मी करत असते उरलेल्या वेळामध्ये. तर आता इकडे ब्लाऊज पीस मला कट करायचा आहे. हा पण पीस खूप छान आहे आणि अस्तरचा आपण कट करणार आहे आणि बॅक साईडला वगैरे डिझाईनचा गळा वगैरे घेणार आहे, ते तुम्हाला दाखवेलच मी जेव्हा तयार करेल तेव्हा. तर आता ते कट करून घेणार आहे मी. आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल की ब्लाऊजचे मापं वगैरे घेतले नाही, डायरेक्टच कट करते. तर कसं आहे ना की एकदा जर का मी ब्लाऊज म्हणजे मापं घेऊन घेतले तर ते माझ्या डोक्यात अगदी फिक्स होऊन जातात आणि मी ते पक्के असतात माझे की लागलीच मी कापून घेते मग त्याच्यावरूनच. आणि मागच्या वेळेस जो ब्लाऊज कट केला होता ना पीस, तर तो त्याच मापाचा हा ब्लाऊज आहे, त्यामुळे ते मापं माझ्या लक्षात आहे आणि मी लागलीच कापडावर आखून घेते आणि कट करून घेते. म्हणजे मग तेच ते करत बसण्यापेक्षा आपल्याला जर लक्षात आहे की बाबा हेच करायचं आपल्याला तर पटकन होऊन जातं. या ठिकाणी आता स्लीव्ज पण कट करून घेते मी.
आणि कटिंग करून ठेवला म्हणजे मग जेव्हा वेळ मिळेल तेव्हा फक्त डायरेक्ट शिवायला बसायचं आपलं काम असतं. तर त्यामुळे मग कट करून ठेवून देते आता. आणि कसं आहे, आपण एकाच मापाचे असले तर एकाच वेळी आपण कट पण करू शकतो ब्लाऊज पीस सगळे, म्हणजे अस्तर. पण कसं होतं ना की बॅक साईडला कधीतरी असा वेगळा डिझाईन वगैरे घ्यायची असते, त्यामुळे मग तसं पण नाही करू शकत. बाकीचे मग जेव्हा आपल्याला जशी डिझाईन घ्यायची त्याप्रमाणे कट करून ठेवायचे. तर या ठिकाणी आता स्लीव्ज कट करून घेतलेले आहे मी. व्यवस्थित शेप देऊन देणार आहे. त्यानंतर कट झाल्यावर आपण ब्लाऊज पीस पण कट करून घेणार आहेत. मग अस्तर कट केलं म्हणजे ब्लाऊज पीस कट करायला अगदी सोपं जातं आपल्याला, पटकन होऊन जातं. फक्त ते पॅटर्नसारखं आपल्याला ठेवायचं असतं आणि कट करून घ्यायचं असतं. तर या ठिकाणी बघा खूप छान असा पीस आहे, सुंदर कलर पण खूप छान आहे. त्यानंतर माझी कामं आटोपल्यानंतर मग संध्याकाळी मला जर भाजी वगैरे आणायची असेल किंवा दूध वगैरे आणायचं असेल तर त्यासाठी मग मला बाहेर जायचं असतं. राज आणि मी बाहेर जाणार होतो. आणि तिथनं आल्यानंतर मग किराणावाल्याने मला हे सॅम्पल चणे दिले होते की खूप छान आहेत. मी काळा चणा मागत होती पण त्याने हे दिले होते आणि ते थोडे भिजवले, म्हटलं उद्या कामात येतील आपल्याला भाजीसाठी. आणि त्यानंतर उरलेले चणे मी न्यूटेलाची बॉटलचा शेप मला खूपच आवडला होता तर त्यामध्ये भरून दिले. आणि म्हटलं थोडेसेच आहेत तर छोटी बॉटल आहे तर त्यामध्ये ठेवूया म्हटलं. खूप छान असा शेप होता तिचा. त्यानंतर रात्री मला झिम्मा 2 फिल्म कधीची बघायची होती आणि ती लावली आणि चिंच रात्रीची खूप गोड चिंच होती ती खात बसलो. आणि असा आजचा मस्त असा दिवस गेला आणि असं माझं रुटीन होतं आजचं. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात तर ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगत जा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय.